सगळ्यांना जय शिवराय. तब्येत माझी आता बरी आहे, त्रास जाणवतोय आणखी दोन तीन दिवस आराम करावाच लागणार आहे, डॉक्टरांना सांगितले.
बोलताय.
हो, शरीरात खूप त्रास होतोय. काल परवाच्याला नगर नारायणगडावरती उन्हात पाणी झाली, तिथं खूप फिरणं झालं नऊशे एकरमध्ये त्या. त्यानंतर बीड जिल्ह्याचा दौरा, परभणीचा दौरा, हिंगोली आणि त्यानंतर जालना जिल्ह्याचा दौरा सलग झाला आणि खूपच अति शरीरात त्रास झाला. त्यामुळं काल दौरा सुरू होता गेवराई तालुक्यातल्या बोरगाव इथं अचानक घाम यायला लागला, जसं अंग थरथर कापायला लागलं, काय व्हायला काहीच कळत नव्हतं. त्यामुळं मग कालचे दौरे रद्द करून संभाजीनगरला गॅलेक्सीमध्ये ॲडमिट झालो. आता तब्येत बरी आहे का, काळजी करायची गरज नाही. माझ्या बांधवांना सांगणं गरजेचं होतं ते सांगितलं. आणि आता पाचव्या टप्प्यात सुद्धा निवडणूक, त्या पाचव्या टप्प्यातल्या निवडणुकीत आणि इथून पाठीमागे झालेल्या टप्प्यात आपण मी किंवा माझ्या समाजानं कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो किंवा पक्ष असो किंवा कोणी हो कुठले असू द्या, कुठले दुसरे धरातून वंचित असतील, सगळे कोणालाही आम्ही पाठिंबा दिलेला नाही. समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, समाजानं ज्याला सहकार्य त्याला सहकार्य करावं, म्हणजे कोणालाच नाही. नाशिक जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी असे पोस्ट फिरल्यात की मी पाठिंबा दिला, मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही किंवा माझ्या समाजानं पण नाही. समाजाला जे करायचं ते त्यांनी करावं, फक्त आपल्या समाजात फूट नको हे सगळ्या बांधवांनी लक्षात घ्यावं. आपण टिकून राहायचं, ही निवडणूक येत असती जात असती, कुठेही काही होऊ नये, नाराजा होऊ देऊ नका, ही माझी समाजाला विनंती आहे. कारण दुसरा निवडून येऊन जाईल, आपल्यात नाराजी नको. म्हणजे नाशिक जिल्ह्याविषयी पण आणि सगळ्या जिल्ह्याविषयी पण सांगतोय की आपण कोणालाच पाठिंबा दिला नाही, सगळे बांधव आपले. त्यामुळं मी या निवडणुकीतून बाहेर असल्यामुळं ना माझ्या समाजाने कोणाला दिला आहे ना मी कोणाला पाठिंबा दिलेला, कुठंच दिलेला नाहीये, हे स्पष्टपणानं सांगतो. हे सगळ्यांना समजून घ्यावं. पण ही पाचव्या टप्प्यातली निवडणूक हे मायबाप मराठा समाजाने भावनिक होऊ नका, हे माझं तुम्हाला विनंतीपूर्वक सांगणं आहे. मराठा समाजाला भावनिक होऊ नका. हे चार दिवस येतील, चपलासकट पाय पडतील, पुन्हा विसरून जातील. त्यामुळं आपल्या लेकरांच्या बाजूने राहा. आपल्या लेकराच्या आरक्षणाची बाजू कोण बोलतंय, सगळ्या स्वऱ्यांची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच आहे, हा कायदा पारित करतोय.
त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. मग मुंबईपासून, पालघरपासून ठाण्यापर्यंत, तिथपासून तर धुळेपर्यंत, नाशिकपर्यंत सगळ्या पाचव्या टप्प्यातल्या असणाऱ्या मराठा समाजात सांगतो, लेकरं डोळ्यासमोर ठेवा. आपल्या लेकराला शिक्षणात अडचण यायला लागली, नोकरीत अडचणी यायला लागली, रोजगार मिळाला नाही आपल्या लेकरांना, नोकऱ्या मिळत नाहीयेत. चार दिवस भावनिक होऊन कोणाच्याही मागं पळू नका. आपल्या लेकरं डोळ्यासमोर ठेवा. शहरी भागातल्या मराठा बांधवांनाही जाहीरपणानं सांगतो, आयुष्यभर तुम्ही कष्ट करून लेकरं शिकवले तुमचे, त्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे. आरक्षणाशिवाय पर्याय नाही. आपल्या लेकरांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी एकतर्फी एका ताकदीनं उभे राहा. तुम्हाला ज्याला निवडून आणायचे त्याला आणा, तुम्हाला ज्याला पाडायचे त्याला पाडा, पण यावेळेस एक जीवानं स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर ठेवून लेकराचा अन्याय विसरू नका, आपल्याला झालेला त्रास विसरू नका. आणि ज्याला पाडायचे त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचे त्याला पाडा, पण इतकं ताकदीनं यावेळेस पाचव्या टप्प्यातलेही सगळ्यांकडे बारकाईने लक्ष ठेवून ताकदीनं सगळ्यांना पाडा, ही माझी विनंती आहे. कारण लेकरं उघडे पडू देऊ नका. हे चार दिवस येतील, पाय पडतील, त्यांच्या एकदा निवडणूक झाली की पुन्हा ती विसरून जातील, आपल्याला कोणी विचारणार नाही. एकजूट दाखवा, मतात ताकद मराठ्यांनी दाखवा, ही सगळ्यांना माझी विनंती.
कालची काल जाहीर झालं की नारायणगडावर जी तुम्ही सभा घेणार होता ती स्थगित करण्यात आलेली आहे. काय नेमकं कारण आहे?
आज ज्यावेळेस मार्चमध्ये मी तयारी करा सगळ्यांना सांगितलं होतं, बैठक पण तिथं मोठी घेतली होती, त्याप्रमाणे काही कारणास्तव त्या बांधवांना काही कामानिमित्त नसेल तयारी झाली, परंतु त्यावेळेस पाणी सुद्धा होतं, अनेक होतं, पण त्यानंतर कडक दोन महिने उन्हाळा गेल्यामुळं बीड जिल्ह्यात प्रचंड दुष्काळ आणि तिथं आज रोजी जर बघितलं तर साधी एक बांबू सुद्धा ठोकल्या नाही किंवा बल्ली सुद्धा नाही, काहीच तयारी नाही. आणि आंतरवलीत एक दोन करोडच्या आसपास समाज आला होता, तरी पण हाल झाले होते समाजाचे. ते आमच्या डोळ्यासमोर आहे चित्र. माझा समाज आता एक झालेला आहे. मग एक झालेला असून पुन्हा आपण आठ जूनला सभा ठेवली, मराठा ताकदीने यायला लागला होता. सहा करोड मराठा जर तिथं आला असता तर समाज गैरसोय व्हायला नको होती, समाज माझा तरफडायला नको होता. आणि समाजाने मला परत म्हणले असते, तुम्हाला जर माहित होतं तिथं काहीच तयार नाही तर आम्हाला सांगायचं ना, आपण पुढे घेतला असता, हाल नसते झाले समाजाचे. म्हणून मी हट्टी नाही, सभा झालीच पाहिजे, हाल झाले तरी चालतील पण झालीच पाहिजे असला हट्टी मी नाही. तिथं काही सुविधा नसल्यामुळं त्यांनी सांगितलं बीडकरांनी की आम्हाला ह्या वीस दिवसात काहीच होत नाही. मी आधीच म्हणलं होतं की तुम्ही दोन अडीच महिने तयारी करा, परंतु त्यांना दोष द्यायचा नाही, ते आपलेच बांधव आहेत. चार पावलं मागे सरकारले मग काय फरक पडत नाही. पुन्हा ताकदीने याच्यापेक्षा डबल ती सभा होईल. आता पुढे ढकलली, आठ जूनला नारायणगडावरती सभा होणार नाही, ती पुढे ढकलली. त्याला अनेक कारण आहेत, पाण्याचे पण अडचणी आहेत, खूप अडचणी होत्या तिथं, काटे आहेत भरपूर, काट्या पण होत्या, झाडू झुडपं पण खूप आहेत, ती साफसफाई तिथं कमी आहे, त्यामुळं समाजाच्या आपल्या आया बहिणी करोडो संख्येत जाणार होते, लेकराचे हाल व्हायला नको होते. कारण खूप मोठा कार्यक्रम होता तो, तो लहान नव्हता, तो जागतिक लेवलचा. त्यामुळे दोन पावलं मागे सरकारने, त्यात काही अडचण नाही, पुढच्या तयारीला मराठी लागते.
बीडमध्ये निवडणुका झाल्या, मात्र बीडमध्ये ओबीसी आणि मराठा असा एक वाद ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे. एकमेकांचे काही गावात तर चेहरे देखील पाहणं पसंत करत नाही, अशा पद्धतीने वातावरण सध्या झालेलं आहे. तुम्ही काय आवाहन कराल या दोन्ही समाजात?
आता बरं झालं तुम्ही तो विषय काढला, कारण मराठ्यांनी नाही जातीवाद केला. मला दाखवा मराठ्यांनी आधी कधी सुरुवात केली. पण समाजाला एक आव्हान नक्की करतो मी, कारण तो विषय तुम्ही काढला ते चांगलं झालं. मला तुमच्यासारख्याच काही बांधवांनी, हुशार बांधवांनी सांगितलं आणि काही दुसऱ्याही शहाणे शहाणे माणसं, हुशार हुशार माणसांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही शानपणाची भूमिका घ्या. मला सांगितलं तुम्ही शानपणाची भूमिका घ्या, जो दोन जातीत शांतता राहिली पाहिजे, त्यांना मुद्दाम करायचंय, त्यांच्यावरची वेळ आता डोक्यावरची निघून गेलेली, ते त्यांना निवडून येऊस तर खासदार केला आमदार केलाच गोड बोलते, त्यांच्यावरची वेळ गेलेली, ती अशी वेळ गेली. आणि हे मलाही माहित होतं, त्यांच्यावरची वेळ गेली की ते गुरगुर करते, हे मलाही माहित होतं. परंतु माझ्या समाजानंच अन्याय का सहन करायचा, काय चूक आहे माझ्या समाजाची? आम्ही काय तुमचा नुसता अन्याय सहन करायलाच जन्म घेतलाय का? काय काय सामान्य? परंतु मला सांगणार आपले तुमच्यासारखे काही होते हुशार बांधव आणि बाकीच्यांनी सांगितलं की तुम्ही शांतपणाची भूमिका घ्या, आपण तुम्ही शांत आपल्या समाजाला राहायचं म्हणून सांगा, कारण हे मुद्दामहून गुरगुर करणारेत. आता त्यांच्यावरची वेळ गेलेली. आपल्या पोरात आपल्या पोरात मराठ्यांच्या पोरात प्रचंड रोष आणि खतखत की त्यांना हे अन्याय सहन होत नाही. बीड बीडच नाही तर मराठवाड्यात राज्यातल्याही लोकांना तो अन्याय सहन होईना. त्यामुळं तुम्हीच थोडं दोन्ही जातीत शांतता राहील त्याच्यासाठी तुम्हीच शहाणे व्हा, तुम्हीच समाजाला सांगा की बाबा हो शांत राहा. मी समाजाला सांगतो की काही शहाणे बांधवांचं ऐकलं पाहिजे, कारण त्यांच्यावरची आता वेळ गेलेली, त्यामुळे ते गुरगुर करणार आहेत. मराठा समाजावरती कोण कोण अन्याय करतोय, कसा कसा करतोय, कशाच्या माध्यमातून करतोय, प्रत्यक्ष जाणून बुजून मराठ्यांना खवळून घेतात का, मराठ्यांना छळ करतात का, मराठ्यांना जाणून बुजून त्रास देतात का, हे मुद्दामहून मी मराठा समाजाला सांगतोय, महाराष्ट्रातलेही सांगतोय आणि बीडचा विषय काढला म्हणून तिथलेही सांगतोय की काय काय होतंय, काय सोशल मीडियावरती होतंय, बार काय ना लक्ष ठेवा. शहाण्या माणसांचं, काही तज्ज्ञांचं, काही हुशार बांधवांचं म्हणणं आहे की ते मुद्दाम करणार आहेत तुमचं लक्ष आरक्षणापासून हटण्यासाठी, कारण त्यांचं भागला, ते निवडून येतील किंवा पडतील, पण त्यांचं भागलेलं आहे, त्यामुळे ते करतील. तर माझीच मराठा समाजाला विनंती, आजपासून एक महिनाभर बारकाईनं लक्ष ठेवा, कोण काय करतंय कोण काय. आपण मात्र आता शांत राहा, स्वतःच शांत राहा.
त्यांना काय अन्याय करायचा नाही, एक महिनाभर बघू. मी समोरच्यालाही सांगितलं की ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे, आम्ही तर बोललोच नाही, ते आधी तिकडून बोलले तेव्हा आम्ही इकडून बोललो, परंतु जरा किती दिवस गुरगुर करते हे बघू, जरा महिनाभर लक्ष ठेवा काय करते काय नाही. पण याचा अर्थ असा बी नाही तुमच्यावरती जर जास्त बेताला लागले तुमचं स्वसंरक्षण तुम्ही करा. कारण सांगणाऱ्याने मला चांगलं सांगितलं की पाटील हे तुम्हीच आव्हान करा आणि तुम्ही शहाणपणाची भूमिका आम्ही म्हणतो म्हणून घ्या. आपल्या पोरात प्रचंड खदखदे आणि रोष निर्माण झालाय, त्यामुळं यांच्यावरची आता वेळ गेली, यांना मराठ्यांच्या नेत्याची गरज होती. आणि बऱ्याचशा नेत्यांचंही म्हणणं आहे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठ्यांच्या की आम्हाला वाटत नव्हतं की हे असं घडून आणतील. मग तो पक्षाचा कोणता मराठा असू द्या, कार्यकर्ता कोणताही असू द्या, आम्हाला वाटत नव्हतं हे असं करतील. पण आता हे त्यांचं वारं निघून गेलं. अगोदर म्हणले पाय पडले, पदर पसरते म्हणले, कुठं आयुष्यभर विसरणार नाही म्हणले, एवढ्याच वेळेस निवडून द्या म्हणले. आता आम्हाला पश्चाताप असा व्हायला लागलाय की त्यांच्याच व्यासपीठावर चढणाऱ्या मराठ्यांचं म्हणणं, कारण माझ्या पोटात नाही राहत काही, मी जे खरं ते सांगत असतो की ही चूक झाली का काय असं लय वाटायला लागले. आम्हाला काय माहित होतं की ही वेळ झाल्यावर असं करते. त्यामुळे सांगणाऱ्यांचं म्हणणं आहे की आपल्या पोरात खूपच रोष, खूप खतखत आणि ते गुरगुर मुद्दाम करायले. पण आता त्यांनाही सांगणं ठीक आहे, तुमच्यावरची वेळ गेली, तुम्ही येता निवडून येता पडताल, काय व्हायचं ते होईल दोन्हीपैकी एक काहीतरी. मी तर काय समाजाच्या खांद्यावर दिली होती, हरकत नाही. परंतु पुढं आणखी निवडणुका आहेतच. किमान माझं एकट्याचं मत सांगतो मी, हे पाठीमागे सांगितलं की धनंजय मुंडेबद्दलची तरी आमची भूमिका अशी होती, माझी म्हणतो मी, समाजाची कशी होती मला नाही, की तो माणूस प्रामाणिक आहे, तो उपकार विसरत नाही. कारण ज्यावेळेस संकट होतं, ज्यावेळेस अडचणीत होती, त्यावेळेस मराठ्यांनी सांभाळलं, ते कधीच उपकार विसरत नाही, कधीच. आणि ते सातपंथी, ते जातीवाद बी करत नाहीत. आणि मी लोकांना खूप सांगायचो, त्यांच्या लोकांनी सुद्धा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, कारण गोपीनाथ मुंडे साहेबांनी सुद्धा जातीवाद इतका केलेला नव्हता. तसं धनंजय मुंडे कधी जातीवाद नाही करत, त्यांचा विचार यांनी घेतला पाहिजे. परंतु हे दोन चार दिवसात असं वाटायला लागलं की ते पण पुढे आहेत सगळ्यात, पोस्टच काय टाकायला होते, मलाच काय मारीन म्हणते त्यांचे कार्यकर्ते, अरे जा कसले स्वप्न बघता. पण जाऊ द्या, ठीक आहे, मराठा समाजाला माझा आव्हान मी बघतो, माझं मी बघतो, काय अडचण नाही. माझं संरक्षण करायला माझा सहा करोड मराठा खंबीर आहे, ते जाऊ दे, ते होत राहील. परंतु समाजाला सांगतो की शहाण्या माणसांचं काहीच म्हणणं आहे, तज्ञांचं म्हणणं आहे, खूप हुशार लोकांचं म्हणणं आहे, जातीय शांतता राहावी, त्यांना ठेवायची नाही जातीय शांतता, तुम्हीच आव्हान करा. कारण आपल्या पोरात सुद्धा प्रचंड खतखत, प्रचंड रोष, काय काय करते, कसं कसं केलं, जर अन्यायच व्हायला लागला तर स्वसंरक्षण करा. मी शांत बसा म्हणलो म्हणून तुमच्या तुमचाही काही घातपात होऊ नये, स्वसंरक्षण करा, सावध राहा, पण सगळ्यांनी शांत राहा. बघू एक महिन्याच्या नंतर किती चुका करतायत, मग नंतर बघू.
पाटील, तुमचे काही जुने फोटो उपोषणाच्या वेळेला भेट देण्यासाठी नेते येत होते, मात्र ते फोटो आता निवडणुकांमध्ये पोस्टर म्हणून किंवा सोशल मीडियाची पोस्ट म्हणून वापर करतायत. म्हणजे त्यांना असं म्हणायचं की मला पाटलांचा आशीर्वाद आहे आणि मी निवडणूक लढतोय, असं दोन जणांनी केलंय, नावाने सांगता येणार.
हो
मात्र ही अशी परिस्थिती उद्भवतीये, तुमच्या नावाचा तुमच्या ब्रँडचा फायदा घेतला जातोय असं वाटतंय का?
होणार राव, ते बी खरं आहे की मी बघतोय ते इकडे येते आणि फोटो कडे येते. मला काय माहित असतं राव, मी आपलं माझी काय चूक आहे पाठवून हात फिरविणं, काय समाजाचं काम करतोय म्हणलं ते माझ्या डोक्याला वेगळाच खुराक झालाय ते. बरं, मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे. मी गोरगरीब मराठ्यांची लढाई लढतो, कशाला गोरगरिबाचं भाव वाटोळ करता तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला निवडून येण्यासाठी कशाला करता? समाज आरक्षण मागतोय त्या बाजूला कशाला उगाच तुमच्या एक दिवसाच्या स्वार्थासाठी एवढ्या मोठ्या जातीचं वाटोळ करता? तुम्हाला आनंद नाही का रे? आपली जात लय दिवसांनी एक आली, लय शतकानंतर आपल्या जातीला आरक्षण मिळालं, लय शतकानंतर मराठ्यांचं मतात सुद्धा रूपांतर झाले एकीचं, किंवा आनंद नाही का रे? कोणतरी एकासाठी एवढं तर पडताय, थांबा ना जरा, एवढी काय गडबड आहे, थांबा ना थोडं, पुढं लढू ना, पुढं लोकसभेत आपला विषय आरक्षणाचा, लोकसभेत नाहीच राज्यात आहे. नाशिकला पण ती एक घटना झाली, बाकीकडचं मला माहित नाही पण ते क्लिअर करतो,
अशा दिशाभूल करणाऱ्या लोकांना पुढच्या वेळेस.
ते लगेच सांगतो ना. गायकर साहेब पण माझ्याकडे आले होते, फक्त उभा राहिलो म्हणले, मी प्रामाणिकपणा सांगणार आहे आणि ते मी तरी मी देऊ शकत नाही. मग गायकर साहेब असतील किंवा बनकर साहेब असतील, खूप गरजेचं आहे. आपला समाज खूप एकत्र लय दिवसाचा आलाय, समाजाच्या खांद्यावरती जबाबदारी, माझा पाठिंबा कोणालाच नाही, कोणालाच, आणि माझ्या समाजाचा पण नाही. हा, तुम्ही समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, तुम्ही समाजाला बोला, समाजाच्या खांद्यावरती, पण उगाच विनाकारण खोटे मेसेज टाकून किंवा काय करून का संपवता एका माणसासाठी आपल्या जातीला? खोटा पाठिंबा किंवा खोटं फोटो घेऊन मिरवा, कमून खोटं करून आपली जातीकडे बघा, माझ्याकडे बी बघू नका. माझ्या फोटोत काय नाही, मी काय देऊ नाही किंवा मी काय कोणी हे नाही, माझ्या फोटोसाठी नाही म्हणत मी, पण आपल्या एवढं मोठं जात डोळ्यासमोर ठेवा, त्या दिवसांनी जात एकत्र राहील, जात डोळ्यासमोर ठेवा आपली. कशाला लॉस करता जाती? जाती कोणतरी एक निवडून येईल, नाही तर पडत. आपला समाज ठरवेल. आणि समाजालाच माझी विनंती, हे करणारे महाराष्ट्रभरात हे करतील, पण सामान्य गोरगरीब करोडो मराठ्यांना माझं आव्हान आहे, पाचव्या टप्प्यातले निवडणूक करताना डोळ्यासमोर लेकरं ठेवा. त्यांना रोजगार नाही, त्यांना नोकरी नाही, त्यांना आरक्षण नाही, त्यांना शिक्षण नाही, त्यांचे काय हाल चालले. मुंबईसारख्या सिटीत, पुण्यासारख्या सिटीत लेकर नोकर नोकरी करतात आपले लोक, छोट्या छोट्या नोकऱ्या, लेकरं शिकवतात नोकऱ्या लागावत म्हणून, त्यांचे हाल अपेष्टा कायम राहणार.
डोळ्यासमोर हे ठेवा की आपल्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे, आपल्या लेकरांना रोजगार मिळाला पाहिजे, आपले लेकरं मोठे झाले पाहिजे. मी आरक्षणासाठी तुमच्या लेकरांसाठी लढतोय. समाजानं हे विसरू नका, आपलं आंदोलन विसरू नका, आपल्यावर झालेला छळ विसरू नका, आपल्यावर झालेला अन्याय विसरू नका. एक गठ्ठा सगळे एका ताकदीनं चला, ज्याला पाडायचं त्याला एक निर्णयाने पाडा. इतकं पाडा पण इकडं कशी फजिती झाली चार टप्प्यात, तशी पाचव्या टप्प्यात सुद्धा झाली पाहिजे. एक एक वटा कोणता नेता कोणी म्हणून तुमचा आहे, कोणी म्हणून ह्यो तुमचा आहे, कोणी म्हणून तो पाहुणा आहे, ती म्हणून मावशीच पोरग आहे, ते आत्याचं पोरग आहे. इथं नातेगोत्याचा काही संबंध नाही, इथं करोडो मराठ्यांचा लेकराचा विषय. त्यामुळं सगळ्यांनी आपल्या बाजूने कोण उभा राहील, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण इतका ताकदीनं पाडा. यावेळेस इथून पुढचा ह्या दोन तीन दिवसाचा कल तरी मराठ्यांनी उलटा पालटा फिरवा सगळा. ज्याला पाडा त्याला पाडा, पण ताकदीनं पाडा. लेकरं डोळ्यासमोर ठेवा, नसता असं म्हणायला नको की मराठा लेकरांसाठी सुद्धा एक आहे. आपण एक झालेले मताची ताकद दाखवा, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती सगळ्यांना. वारं फिरू द्या, ताकदीनं पाडा.